सोलापुरात एकाच घरातील चौघे बेपत्ता, पती पत्नी मुलांचा समावेश. सोलापूर शहरात बेपत्ता होण्याचे प्रमाण मधल्या काही काळात कमी झाले होते, पण आता पुन्हा एकाच कुटुंबातील पती पत्नी आणि त्यांची दोन मुले एकदम बेपत्ता झाल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस प्रशासनाने त्याबाबत माहिती दिली आहे. निरंजन भीमाशंकर क्षीरसागर, वय 39, राहणार मोठ्या, तालुका अक्कलकोट यांनी MIDC पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. निरंजन हे बेपत्ता असलेल्या रघुनाथ यांचे बंधू आहेत. रघुनाथ भीमाशंकर क्षीरसागर, वय 30, राहणार मोठ्या, तालुका अक्कलकोट, पत्नी अंकिता रघुनाथ क्षीरसागर, वय 22, मुलगा भीमाशंकर वय 3 व मुलगी खुशी वय 4 अशी बेपत्ता झालेल्यांची नावे आहेत. हे सर्वजण 15 जूनला गणेशनगर, मुळेगाव रोड, सोलापूर येथून सकाळी 7:30 वाजता निघून गेले. ते आलेच नाहीत. ते बेपत्ता झाले आहेत. हे सर्वजण आढळल्यास MIDC पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मुळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथे राहत असलेल्या साडूकडे ते भेटायला आले होते, अशी माहिती आहे.